नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच पाच ऑक्टोबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की तन्वी सायलीला ब्लॅकमेल करत असते. ती तिला सांगते की जर तू या घरात आली नाहीस तर मी आईला काहीच त्रास होऊ देणार नाही. सायली म्हणते, जर असं होणार असेल तर मी या घरात पुन्हा कधीच पाऊल ठेवणार नाही. सायलीला तेवढ्याच सगळे प्रतिमाच्या गोष्टी आठवत असतात की पहिल्यांदा प्रतिमा तिला कशी भेटली होती, त्यानंतर सायलीने तिला कसं कम्फर्टेबल केलं, हे सगळं तिला आठवत असतं. प्रतिमा आत्याचं तिच्यावरचं प्रेम तिला आठवतं, पण तिला ह्या गोष्टीचं दुःख होत असतं की तिच्यामुळे तन्वी प्रतिमाला त्रास देणार. तन्वी म्हणते, नुसतं बोलू नकोस, खरोखर कर, मला वचन दे. सायली म्हणते, मी वचन देते की ह्यापुढे मी या घरात पुन्हा कधीच प्रवेश करणार नाही. खाली सगळ्यांची आरती चालू असते. तन्वी म्हणते, मग चल आता खाली जाऊया आपण. सायली खाली येतच असते, पण ती विचार करते की आता पुन्हा मी या माणसांना कधीच भेटू शकणार नाही, कारण ह्या घरात मला पाऊल टाकता येणार नाही. तिला फार वाईट वाटत असतं या गोष्टीचं. नंतर तन्वी आणि सायली खाली येतात आणि पूजा चालूच असते. अर्जुन आणि रविराज सायलीकडे बघतो. रविराजच्या लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे. सायलीचा चेहरा एकदम पडलेला असतो. नंतर सायली या गोष्टीचा विचार करत राहते आणि तिला फार वाईट वाटतं, पण ती त्या घराचा उंबरठा ओलांडून बाहेर पडते पुन्हा कधी न येण्यासाठी. इकडे अर्जुन आणि सायली त्यांच्या घरी आलेले असतात. सायली एकदम गप्प गप्प असते. अर्जुन तिच्याशी काहीतरी बोलतो, पण सायली काही त्याचं उत्तर देत नाही. मग त्याच्या लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे. तो सायलीला म्हणतो की आपण सिनियरच्या घरातून आलोय तेव्हापासून तू काही गोष्ट मला बोललेली नाहीयेस, काहीतरी झालंय नक्कीच. इकडे आपल्याला दाखवतात की तन्वी स्वतःच्या खोलीत आराम करत असते. ती म्हणते, काय प्रिया, काय मस्त काटा काढलायस त्या सायलीचा, खूप हुशार आहेस. तिने त्या प्रतिमाच्या डोक्यात भरवल्यामुळे प्रतिमा जाम वचवच करत होती, आता कायमची बंद झाली तिची बोलती. इकडे अर्जुन सायलीला म्हणतो, तू मला काय ते सांग आत्ताच्या आत्ता, नाही तर मी बाहेर पडतो इकडून. सायली म्हणते, नाही थांबा, आणि ती सगळं सांगते अर्जुनला की कसं ती वचनात बांधली गेली आहे आणि ती कधीच सिनियरच्या घरी परत जाणार नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, म्हणजे तू रविराज काकांकडे परत कधीच जाणार नाहीस त्यांच्या घरात? इकडे आपल्याला दाखवतात की महिपत नागराजला एका चाळीत बोलवतो. नागराज म्हणतो, मला इकडे का बोलवलंयस? त्यावर महिपत म्हणतो, हे घर बघितलंस का? ज्या बाईने आपल्याला पत्ता दिला होता तन्वीच्या खऱ्या घरचा, तेच हे घर आहे, श्रद्धा टेलर, आठवलं का तुला? इकडे अर्जुन सायलीला म्हणतो, अगं असं वचन का दिलंस तू? त्यावर सायली म्हणते, मग मी काय करणार होते? प्रतिमा आत्याला माझ्यामुळे त्रास होऊ नये ह्यासाठीच मी ते वचन दिलंय. इकडे आपल्याला दाखवतात की महिपत त्याच्यासोबत एक माणूस असतो.
त्याला सांगतो की त्या टेलरच्या दुकानात जा आणि त्यांना जरा चौकशी कर, खात्री करून घे की ते तेच आहेत ना. त्यावर तो माणूस लगेच जातो आणि त्या टेलरला हाक मारतो. तो बाहेर येतो माणूस आणि त्याची बायको पण बाहेर येते आणि तो त्याच्याशी चौकशी करत असतो. तेवढ्या तिकडे महिपत त्यांचा एक आणि व्हिडिओ काढत असतो खात्री पटवून घेण्यासाठी. इकडे अर्जुन सायलीला म्हणत असतो, तू हे असं करायला नको होतंस. सायली म्हणते, माझ्याकडे पर्यायच नव्हता. ती म्हणते, आता मला प्रतिमा आत्यांच्या घरी न जाणं खूप जड जाणार आहे. त्या माझ्यावर खूप माया करतात, मला त्यांची खूप आठवण येईल. सायलीचा चेहरा एकदम पडलेला असतो. अर्जुन म्हणतो, अगं पण तू असं वचन नाही दिलंयस ना की तू प्रतिमा आत्याशी कधीच भेटणार नाहीस किंवा बोलणार नाहीस. मग झालं तर तुला जेव्हा जेव्हा तिची आठवण येईल तेव्हा तू तिला फोन कर किंवा तू तिला घरी बोलव, म्हणजे तू तिला भेटू शकशील. सायली म्हणते, तुमचं म्हणणं पटतंय हो मला, पण तरीही मला ना एकटं एकटं पडल्यासारखं वाटतंय. अर्जुन म्हणतो, आता हे सगळं विचार सोडून दे, तू एकदा निर्णय घेतलायस ना, तन्वीला वाटू दे की ती जिंकली आहे, पण अस्सल जिंकणं हे आपलंच होणार आहे. तू काही काळजी न- करू नकोस. आता एक मला छान स्माईल दे. इकडे महिपत त्याच्या माणसाला जे सांगतो करायला तो ते माणूस काम करतो. तो खात्री पटवून घेतो की सदाशिव लोखंडेचं घर हेच आहे. तो माणूस परत येतो आणि म्हणतो, साहेब तुमचं काम झालं. आणि ह्याचं सगळं व्हिडिओवरती रेकॉर्डिंग आलेलं असतं. महिपत त्याला म्हणतो, छान काम केलंस. नागराजला म्हणतो, हे बघ पाहिलं नागराज शेठ, आपली चिचुंद्री कोणत्या झोपडपट्टीतून आली आहे. राहते झोपडपट्टीत पण स्वप्न महालांची बघते. आता तिची लायकी दाखवायची वेळ आली. इकडे अर्जुन सायलीला म्हणतो, मला एक गोष्ट कळत नाहीये पण की तू तुझं घाटोडं बघितलंस त्यावेळी तुला काहीच कसं वाटलं नाही. इनफॅक्ट तन्वीचं गाठोडं जे आपण लास्ट टाइम ओपन केलं होतं त्यावेळी तुला खूप त्रास झाला होता, खूप रेसलेस झाली होतीस. पण आता स्वतःचं गाठोडं उघडून तुला काहीच कसं काय वाटलं नाही? त्यावर सायली म्हणते, मला पण त्याचं आश्चर्यच वाटतंय. कदाचित मी माझं मन घट्ट केलं असेल की स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. अर्जुन म्हणतो, असं जर असेल तर खूपच छान गोष्ट आहे की तू स्वतःला आता त्रास करून घेत नाहीयेस. चल आता आपण झोपूया, गुड नाईट. नंतर आपल्याला दाखवतात की दुसरा दिवस उजाडतो आणि सायली तिच्या ग- दारात रांगोळी काढत असते. रांगोळी काढता काढता तिला प्रियाने बोललेल्या गोष्टी आठवतात आदल्या दिवशीच्या आणि अचानक तिला तिचं लहानपण आठवतं की ती जंगलातून लहानपणी तिच्या हातात बावला घेऊन चालत असते आईला हाक मारत. आणि सायली एकदम थरथरायला लागते आणि तिच्या हातून रांगोळी पूर्ण निसटून जाते. तेवढ्यात तिकडे अर्जुन येतो आणि तो म्हणतो, फॅन्टॅस्टिक, किती मस्त रांगोळी काढली आहेस ग. तू जे काही काम करतेस ना ते एकदम परफेक्ट करतेस. पण नंतर त्याच्या लक्षात येतं की सायलीच्या डोळ्यात पाणी असतं आणि तिचा हात कापत असतो. इकडे आपल्याला दाखवतात की तन्वी तिच्या खोलीत बसलेली असते. प्रतिमा येऊन तिला कॉफी देते.
आणि बघते की तन्वीची खोली एकदम अस्ताव्यस्त आहे. तर ती पटकन तन्वीची चादर घडी करायला जाते, पण तन्वी त्याच्यात पण पाय टाकून अडवते. प्रतिमा तिला म्हणते, तन्वी ही काय बसण्याची पद्धत आहे का? काही शिस्त नाही आहे का? त्यावर तन्वी म्हणते, अच्छा मग तू मला शिस्त शिकव ना. मग आता मी कशी बसू? अशी बसू की अशी बसू? दाखव मला कसं बसायचं ते. इकडे अर्जुन सायलीला म्हणतो की काय झालंय बायको, तुझा हात का थरथरतोय? त्यावर सायली म्हणते, कुठे काय, काय नाही झालंय. पण नंतर बघतो की सायलीची रांगोळी सगळीकडे पसरत असते, कारण तिचा हात थरथरत असतो. अर्जुन तिचा हात धरतो आणि म्हणतो, बायको तुला घाम फुटलाय आणि हात अजून पण थरथरतोय. इकडे तन्वी प्रतिमाला म्हणते, आई हे बघ मी श्वास घेते, आणि ती जोरजोरात श्वास घ्यायचं नाटक करते. म्हणते, चालेल ना तुला मी असा श्वास घेतलेला की ते पण चुकीचं आहे? प्रतिमा म्हणते, तन्वी उगाच वाकड्यात शिरू नकोस, सरळ तुला काय बोलताच येत नाही का गं? त्यावर तन्वी म्हणते, मला शिकव ना गं कसं वागायचं ते सरळ. तन्वी म्हणते, एक काम कर, एक तर माझ्याशी बोलायलाच येऊ नकोस, नाहीतर माझ्याशी ॲडजस्ट करायला शिक. तेवढ्यात तिथे रविराज येतो. रविराज तिचं सगळं बोलणं ऐकतो. तन्वी म्हणते, आणि आता तर बाबांनी तुझ्याशी बोलणं पण टाकले आणि तुझी खास सायली पाठराखीण ती पण यायची बंद होणार आहे या घरात कायमसाठी. तेवढ्यात रविराजला आठवतं की आदल्या दिवशी सायलीचा चेहरा का पडलेला असतो आणि तन्वी कशासाठी खाली येते. हे ऐकून तो तिकडून निघून जातो. प्रतिमाला रविराज दिसतो आणि ती रविराजच्या मागून जाते. इकडे अर्जुन सायलीला म्हणतो, बायको सांग ना काय झालंय? सायली शेवटी म्हणते, अहो बराच वेळ रांगोळी काढत बसले ना म्हणून कदाचित माझा हात थरथरायला लागला. अर्जुन म्हणतो, काही हरकत नाही. आणि अर्जुन रांगोळी घेऊन स्वतःच तिची रांगोळी पूर्ण करतो. अर्जुनचा हा स्वभाव बघून सायलीला फार आनंद होतो. ती त्याच्याकडे बघतच बसते एकदम प्रेमाने. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की तन्वी प्रतिमाचा हात धरून तिला खेचत असते आणि म्हणते की हे बघ, तुझा आता सासूरवास चालू झाला, कारण तुझी पाठराखीण सायली आता अजिबात येणार नाहीये तुझ्या मदतीला धावून. तेवढ्यात आपल्याला दाखवतात की रविराज सायलीचा हात धरून घरामध्ये आणतो आणि सायलीला म्हणतो की आज तू या घराचा उंबरा ओलांडलायस ते ह्या घरची मुलगी म्हणून, आजपासून हे तुझं माहेर आणि तुला इकडे राहण्यापासून कोण अडवतंय ना ते मी बघतोच, आणि ज्याला कोणाला ह्या गोष्टीशी प्रॉब्लेम आहे ना त्याने कुशाल हे घर सोडून जावं, मला काही म्हणणं नाही. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.